बीड जिल्ह्यातील कडा येथील संत मदन महाराज बिहाणी यांच्या पालखी सोहळा आज होताच मुस्लिम बांधव रमजान तांबोळी सभापती व बबलूसेठ तांबोळी कांदा व्यापारी या दोन्ही बंधूंच्या वतीने गेली 21 वर्षांपासून महापंगत देण्याचा मान आहे. या दिंडीतील सहभागी वारकरी या महाप्रसादाचा लाभ घेतात. यावेळी संत मदन महाराज बिहाणी संस्थानचे मठाधिपती बबन महाराज बहिरवाल यांच्या वतीने मुस्लिम बांधव यांचे स्वागत करण्यात आले. कडा शहरात संत मदन महाराज यांच्या पालखीचे आगमन होताच सरपंच युवराज पाटील व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने बबन महाराज बहिरवाल यांचे व पालखीचे फटाके वाजवून जंगी स्वागत केले.
कडा येथील ही संत मदन महाराजची मागच्या 21 वर्षापासून पायी दिंडी जाते आमची. 21 वर्षापासून आमची पहिली महापंगतची मान आम्हाला आहे. सर्व जाती धर्म आम्ही दरवर्षी पंगत देतो ही सकाळी नाश्ता.
थांबा झेंडेकरी, थांबा झेंडेकरी, थांबा.
ज्ञानोबा तुकाराम.
दुसरा एक वाटतो. कडा येथील संत मदन महाराज संस्थांची यांची दिंडी गेल्या 21 वर्षापासून निघत आहे आणि कडा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापारी, सभापती व व्यापारी यांच्यातर्फे इथे नाश्ता ठेवण्यात येत आहे. आणि ह्या दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे मुस्लिमांची पहिली दिंडी आहे, पंगत आहे, मुस्लिमांची पहिली पंगत आहे, हे विशेष आहे. ह्या दिंडीत सर्व जाती धर्माचे लोक ह्या दिंडीत सामील होत असतात.